शेतकरी मित्रांना खुशखबरी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर हा ब बैलपोळ्याच्या सणानिमित्त शेतकऱ्यांना नमो नमो किसानचा सातवा जो हप्ता आहे तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. हे तुम्ही बघू शकता, ब्रेकिंग न्यूज आलेले आहे. कारण की अखेर बैलपोळा सणाच्या मुहूर्तावर सर्व शेतकऱ्यांना नमोच्या सातव्या हप्त्याचा वितरण होणार आहे. या बारा जिल्ह्यात वाटप करण्यात येणार आहे. ते बारा जिल्हे जिल्हे कोणते संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनल तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळतात. त्यासाठी बघूया मित्रांनो, आणखी महत्त्वाची बातमी जी आहे, नमोचा सातवा हप्ता शुक्रवार बावीस ऑगस्टला येणार अशी माहिती सूत्रांकडून वर्तवण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी नमो किसान योजनेचा सातव्या हप्त्याची तारीख आता जी आहे फिक्स करण्यात आलेली आहे. शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी बैलपोळा आहे. या बैलपोळ्याच्या शुभ मुहूर्तावर शुक्रवारी सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण हे बारा जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तुमचा जिल्हा येत आहे का, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. असल्याचे मोठे अपडेट या ठिकाणी समोर आले. तुम्ही इथे बघू शकता. बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे शेतकरी आहे शेतकऱ्यांना आता महत्त्वाची माहिती म्हणजेच राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता ज्या त्या ठिकाणी घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे. मोदींनी मोदीचे पैसे मिळाल्यानंतर नमोचे पैसे जे आहे शेतकरी मित्रांनो मिळत असतात असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं, परंतु यावेळी थोडा उलट झालं आहे. शेतकऱ्यांना अजूनसुद्धा हप्ता मिळाला नाही. यावेळेस उशीर झाला आहे. उशीर का झाला आहे या संदर्भात आपण सुद्धा माहिती घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जो आहे बँकेच्या खात्यावरती मिळाला नाही. त्यामुळे सरकारने तातडीची बैठक घेतली आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात मंजुरी देण्यात आल्या. त्यामुळे शेतकऱ्यांना आता योजनेचा हप्ता आता मिळण्यास मार्ग मोकळा झाला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यास या ठिकाणी जो आहे तुम्ही ते बघू शकता, शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट या दिवशी बैलपोळ्याच्या सणाच्या शुभमुहूर्त या बारा जिल्ह्यांमध्ये वाटप करण्याची असल्याची मोठे अपडेट या ठिकाणी समोर आले आहे. तीन टप्प्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप होणार आहे असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी आता समोर आली आहे. परंतु या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांना फक्त त्या शेतकऱ्यांना जे आहे तुम्हाला इथं हप्ता वितरणास होणार आहे, नमो किसानचा हप्ता मिळणार आहे असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी दोन ऑगस्ट रोजी मिळालेला पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता फक्त त्यांनीच हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा, कारण शेतकऱ्यांनी तसेच सांगितले आहे की सरकारने शेतकरी पी एम किसान योजनेचे पात्र असतील अशाच फक्त शेतकऱ्यांना नमो किसान योजनेचा हप्ता जो आहे मिळणार आहे. सांगितलं भरपूर दिवसापासून शेतकरी नमोचे दोन हजार रुपये जे आहे त्या ठिकाणी कधी येणार अशा प्रकारे सर्वच शेतकरी वाट पाहतात, परंतु आज खरोखर ती नवीन अपडेट समोर आली आहे योजनेबद्दल या ठिकाणी आलेली आहे. आत्ताच कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घोषणा केल्या आहे. पाहायला मिळतंय मोदींचे पैसे पडल्यानंतर नमोचे पैसे कधी पडणार, शेतकऱ्यांसमोर मोठा हा प्रश्न उपस्थित झाला होता. प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येक वेगवेगळे व्हिडिओ बघत होते. काही जण म्हणतात की आज पैसे येतील, काही जण म्हणतात की उद्या पैसे येतील, परंतु आता या ठिकाणी शेतकऱ्यांना जे आहे ठामपणे कोण खरोखर बातमी दे देईल येत नव्हतं, परंतु यावर आता मुख्यमंत्री साहेबांना अनेक पत्रकारांचे पाच प्रश्न विचारण्यात आले. त्यामधील पाच प्रश्नापैकी जे आहे असे ते म्हणत होते. पहिला जो प्रश्न होता विचारण्यात आला होता, नमो किसान योजनेचा जो सातवा हप्ता आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खात्यामध्ये नेमका कधी येणार याबद्दल तुम्ही सविस्तर माहिती द्या. कारण की बघा तुम्हाला आठवते का बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढला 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 अशा प्रकारच्या बातम्या दोन ते तीन महिन्यांच्या पाठीमागे जे आहे आता पसरल्या होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन ते तीन महिन्याच्या पाठीमागे देखील आश्वासन दिले होते की शेतकऱ्यांना दिलं होते की नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे वाढणार. त्यामुळे कालपासून नवीन बातम्या ज्या आहे वृत्तपत्राच्या वृत्त वृत्तपत्राच्या माध्यमातून जे हे लाभार्थ्यांना सांगण्यात आहे आता पसरवायला सुरुवात झाली आहे. नक्की नमो शे किसान योजनेचा हप्ता जो आहे दोन हजार रुपयाचा नसून तीन रु तीन हजार रुपये आहे. मग बातमीचे उत्तर सरकारच्या माध्यमातून काय आलेलं आहे सुद्धा तुम्ही आता या ठिकाणी बघायचं आहे. कारण आता नमो किसान शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे दोन हजार रुपये का तीन हजार रुपये आहे सुद्धा बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नमो किसान योजनेचा हप्ता जो वाढणार असं त्या ठिकाणी बोललं होतं, त्यामुळे आता शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी म्हणजे दोन हजारऐवजी तीन हजार रुपयांचा नमो किसान योजनेचा जो हप्ता आहे या ठिकाणी येणार आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजेच ठिकाणी आता समोर आली आहे. ब आता बघा नमो किसान योजनेचे जे दोन हजार रुपयाचे जे हप्ते आहे सोडण्यासाठी आता मुहूर्त लागला आहे. शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी नमो किसानचा सातवा हप्ता जो आहे सरकारने जे माध्यमातून दिले आहे जाणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, नमो किसान योजनेचे पैसे येणार नसल्याचं देखील सर्वात महत्त्वाचं सांगण्यात आलं आहे. त्याचं कारणसुद्धा सरकारच्या माध्यमातून आता समोर आलेलं आहे. राज्यातील तुम्हाला माहिती आहे टोटल छत्तीस जिल्हे आपल्या राज्यातील आहेत का तुम्ही इथे बघू शकता. तुम आपल्या राज्यातील जे छत्तीस जिल्हे आहे तुम्ही इथे बघू शकता. कारण की तुम्ही इथे बघू शकता शेतकरी मित्रांनो, नमो किसान योजनेचा शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, गरजू शेतकऱ्यांसाठी वाढली आहे. आपल्या राज्यातील पूर्णपणे नियम वेगवेगळे आहेत. तुम्ही जो पी एम किसान योजनेचा आता लाभ घेतला, सहावा हप्त्याचा जो लाभ घेतला आहे तर तो केंद्र सरकारच्या माध्यमातून होता आता आणि केंद्र सरकारच्या जे आहे तुम्ही बघू शकता माध्यमातून आपल्याला संपूर्ण भारतामध्ये शेतकऱ्यांना हे पी एम किसान योजनेचे पैसे दिले दिले गेले आहे. अठ्ठावीस राज्यांमध्ये पी एम किसान योजनेचे पैसे विसाव्या हप्त्याची शेतकऱ्यांच्या बँके बँकेमध्ये जे पोहोचलेले आहेत. केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या कोणताही नियम नाही, परंतु राज्य सरकारचे नियम पूर्णपणे वेगळे आहे. हे महत्त्वाचे अपडेट म्हणजे समोर आले आहे. जर तुम बघा तुम्हाला वाटत असेल पी पी एम किसान योजनेची दोन हजार रुपये म्हणून पी एम नमोचे पण आहे असे आता बैलपोळ्याच्या बँकेत निमित्ताने बँकेत येतात, तसं अजिबात नाही. सर्व शेतकऱ्यांना नमो किसान योजनेचा हप्ता जो आहे मिळणार नाही. काही शेतकऱ्यांसाठी नवीन नियम आणि या ठिकाणी लागू करण्यात आलेले ते नवीन नियम कोणते आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगणारच आहे. परंतु आता बातम्या पसरवत होत्या की आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल, अशा बातम्या ज्या त्या ठिकाणी पसरवत होत्या. परंतु शेतकऱ्यांना ठामपणे कोणी सांगत नव्हते की नेमकं कोणत्या तारखेला जे आहे नमो किसानचे दोन हजार रुपये जे आहे बँकेमध्ये तुमच्या जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून नवीन अपडेट या ठिकाणी समोर आले आहे. बावीस ऑगस्ट रोजी शुक्रवारी रोजी बैलपोळा असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात जे पात्र शेतकरी आहे त्यांच्या खात्यामध्ये नमो किसान योजनेची ती दोन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. ही एक महत्त्वाची बातमी आहे, खुशखबर आहे मित्रांनो. या ठिकाणी लाभ मिळणार मिळणार आहे, परंतु दो दोन हजार रुपयांचा मिळणार आहे का तीन हजार रुपयांचा असा प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित झाला असेल. समजणार आहे की जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे ते सुद्धा लगेच तुम्हाला आता समजणार आहे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे. जवळपास सात हजार शेतकरी नमो किसान योजनेचे जे आहे जे बाहेर काढले जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून येत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता जे नमो किसान योजनेचे तीन हजार रुपये मिळणार होते ते मिळणार नाही. कारण की आता लाभार्थी मित्रांनो तुम्हाला नमोचा जो सातवा जो हप्ता आहे आता दोन हजार रुपयेच मिळणार आहे. कारण याचे जे आहे बजेट ह्या वर्षीचं दोन हजार रुपयेच आहे. तीन हजार रुपये जेव्हा होईल तत्काळ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल. जे तीन हजार रुपये मिळणार होते ते आता मिळणार नाही सध्या तरी. आता तुम्हाला जो सातवा जो हप्ता आहे दोन हजार रुपयांचाच मिळणार. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.